हम्म आई राहिलीच पाहिजे. असा डबा झणकाराने भरली होती तिने आज, माहिती का? विचारायची सोय नाही, एवढं झणकाराने भरलं होतं. तर नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आलो होतो कल्याणनगरला, सानवीसाठी सोनोग्राफी करायची होती. परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तर सोनोग्राफी केलेली आहे आता. आणि त्यांच्या सरांच्याच गाडीत आम्हाला लोहगावला सोडत आहेत साहेब. साहेब लय खुश आहेत. त्यांना गाडीत बायका लेकरं बसले ना, लय इंटरेस्ट, काय वेगळंच हे होतंय माहित नाही. तर सानवी कसं वाटते गाडीत बसली?
मस्त हा?
सानवी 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 पुढं बसली बघा.
खूप छान, खूप छान.
सानवी बघू इकडं.
छान वाटतंय.
छान वाटतंय. लेकरू पांढरं शिपट पडलं म्हणतंय बाप, पांढरं शिपट झालंय म्हण लेकराचं तोंड. काय करावं आता त्या लेकराला? आई राहीना कामाला जायचं राहीना म्हणून असं दाना दाना डबा भरून बाटली भरून ठेवली, पर्स आणून ठेवली, जा लगेच जा म्हणत होती. राहीना कसं म्हणून सांगा.
होय.
आणि पाऊस पण एवढा होता, नेमका कामाला जाताना असला रप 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 पाऊस होता, विचारू नका हो. त्या सा कांबळे मावशी येऊन बसली का तेव्हापासून जे पाऊस चालू होता ती पार आत्ता बाहेर पडलं तरी बी चालूच होता पाऊस, आत्ता बारीक होत.
मला सांगते का? मला सांगते का?
हा तुम्हाला बी सांगते आणि व्हिडिओला बी सांगते.
सह्याद्री.
आठवत आहे मला आपण कुठं राहिलो होतो? नाही आठवत? आठवत नाही?
आठवत तिला शाळा आठवते बघा, फक्त शाळा
शाळा आठवते का?
कुठं आपण नागपूरच्या मध्ये ना?
आठवते.
हा,
राहायला कुठं होतं माहिती नाही?
हम्म.
माहित आहे की.
हे गप आहे. मग काही काढत बसती.
ऐ पुढं बघा. तर तुमच्यामुळं आहे माझा व्हिडिओ, आतापर्यंत नव्हतं पण आता तुम्ही आले तर माझे व्हिडिओ फॉर्म मध्ये चालणार आहेत.
पप्पा, माझ्या बेस्ट फ्रेंड दोन्ही पण इथं आहेत, माहिती
हा
बाळा इथं होतं राहायला आपण
का? हा, माहिती.
लास्टला होतो, लास्ट
एकदम शेवटी.
लास्टला इथं राहायला होतो.
लास्ट
हा,
हा.
पॉइंटला. हा
त्याआधी आपण शाळेच्या बाजूच्या गल्लीत राहत होतो, आठवते
तर त्याचा
इथं लय पाणी आहे बघा.
का?
हम्म आज जागा चेंज झालेली आहे बघा.
हम्म पाणी आहे.
आज माझी माझं बाळ पुढे बसलंय आज.
हा आणि बायकोला डिगीट टाकले माग.
हा, माझं बाळ बघितलं का कुठे आहे?
हम्म
माझं बाळ दाखव का इकडं.
हम्म हे काय इथं बसले.
माझं बाळ बसलंय आज बघा पुढं. माझं बाळ बसलंय बघा पुढं आज.
अरे वा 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 वा,
है माझं बाळ पुढं बसलंय आज सोनं.
इतकं पाणी इतकं पाणी आहे काय सांगाव.
हं?
बघा सोनं बसलंय त्यांचं पुढं.
अं, सोनच आहे ते, माझं सोनच आहे.
हा
खनक खनखन सोनं आहे ते, खनखन.
कणकण सोनं आहे, खणखण नाही नाही.
चोवीस नंबरी सोनं आहे माझं ते.
हा का? अगं बाया, डबे डिवडे हकलताय आम्हाला.
हा.
चोवीस नंबरी सोनं तुमचं.
हा.
इथं आमची ट्युशन होती.
दाना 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 भरलं आणून टेबलावर दाना दाना
हा.
आमची ट्युशन इथं होती.
आदळलं. तू जाणारच आहे का मग? जाणारच आहे का मग?
हम्म.
चाललं होतं आज.
बेन बेन नाही बरं का आपण.
हम्म आ बेना बिना नाही ते.
हा सोनं आहे, सोनं आहे.
ओ बेना कोण म्हणते? बेना म्हणलं की मग काय खरं नाही आहे. बेना म्हणस तर लाजायचंच नाही व्हिडिओ मध्ये, बोलायचं.
रे गाणं रे गाणं.
लय दुकानं झालं तिथं बी.
आज आम्ही पण लय खुश आहे. असं लय दिवसात गाडीत आता जवळजवळ मे महिन्यानं बसलो नाही, त्यानंतर आत्ता बसलो. तर बघा आता फिरायला कुठं आलो नाही आम्ही, फिरायला कुठं नाही आलो, कल्याणनगरला आलो होतो.
तुम्ही आवरत नाही लवकर म्हणून मी आलो नाही आला, नाहीतर इथे येऊन बसावं लागला असतं.
आता चाललोय घरी. मस्त असं छान वाटलं.
खूप एन्जॉय झाला.
हो जरा गरम वडापाव बिडापाव खाऊ घाला हो जरा गरीबाला.
पैसेच नाही का सोना, पैसे नाही.
पैसे नाही म्हणून नका व्हिडिओ मध्ये. बर
बाहेरचं खायचं नसतंय पावसाळ्यात.
बर
घरी गेलं ना बनव मस्त वडे बनव, मस्त वडे बनव घरी गेल्यावर. तिला बनवून दे साबुदाणा वडे, आपलं बटाटे वडे बनवून दे तिला.
बटाटा वडा बनवायचे बाई. नाही आज जरा घरी ये तर हे करते, पुरण घालते.
हम्म.
हे पुरण घालून आज आपण आहे ना हे करून टाकू, गाव निवद देऊन टाकू आखाड महिन्यातले. हा हम्म नारळ आणचाल का संध्याकाळी?
हम्म. हो
तर आज पुरण घालते बघा, पुरणाचा बेत करते आज.
त्रास होत आहे बरं, सानवीला त्रास होत आहे माझ्या लेकराला. सोनोग्राफी केली आज. सरांनी माझ्या सांगितलं की घे करून सोनोग्राफी, ठीक आहे. पण त्या सरांनाही thank you, कारण सरांनी माझ्याकडून एक रुपया न घेता केलं ते.
सरांना thank you.
खरंच सरांचं खूप उपकार आहे माझ्यावर. स काही मेडिकलचं काम असेल तर सर असं हसी खुशीने करतात माझ्यासाठी. दहा अकरा वर्ष झालं मी त्यांच्याकडे काम करतोय. फक्त माझ्या लेकराला जे त्रास होतोय ते कमी हो, बस एवढंच आहे. माझं लेकरू पंधराशे पट झालेलं आहे. बाळा बोल रे तू जरा.
आणि जे प्रॉब्लेम आहे तिचा ते सॉल्व्ह झाला पाहिजे, कारण आम्हाला त्या प्रॉब्लेमचं खूप टेन्शन आलंय. ते प्रॉब्लेम काय आम्ही ना आता सांगू शकत नाही आहे, कारण ज्या वयात ज्या गोष्टी व्हायच्या असतात त्या झाल्या पाहिजे. आता तिला किती बाई ट्वेंटी फोर
झालंय नाही फोर्टी नाही.
फोर्टीन चालू आहे आता तिला.
सरांशी झाले बोलणं. सर म्हणले मॅडमला रिपोर्ट दाखवू. मॅडम माझे डॉक्टर आहे. मॅडमना दाखवल्यानंतर मग मॅडम काय बोलतात बघू. ॲक्च्युली घाबरण्यासारखं काय टेन्शन नाही आहे, पण it's it's okay. <clears throat> घाबरण्यासारखं काही टेन्शन नाही आहे. फक्त एवढंच की तिचं जरा पेन कमी होईना, पेन कमी होईना, पण होईल के पेन कम.
तरी पण जरा जीवाला नाही घाबरण्यासारखं काय नाही, पेन कमी होत नाही आणि जो प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह झाला पाहिजे, ह्याच टेन्शन जास्त आलेलं आहे आज.
हो
तर आज स्वतः साहेब बोललेले आहेत आमच्या आमचे नवरोबा व्हिडिओ मध्ये बोललेले आहेत.
बस बस करा आता.
हा ना
चल चार्जिंग चार्जिंग लाव ना तवर सोना.
रिचार्ज लई मारावं लागते.
अगं चार्जिंग लाव,
आ लाईट आली, लाईट नाही आहे घरी बघा कालपासून.
चार्जिंग लावायला तर
फोनला चार्जिंग नाही आपल्या, तरी पण त्यातनं इथं लाव तिथं लाव चार्जिंग करून करून एक व्हिडिओ सकाळी सोडलेला आहे कालचा चतुर्थीचं.
धर धर की धर याला लाव आणि बंद कर आता, बस कर.
तर बघा त्या गाडीतला गणपती बघा, त्या मॅडमनी हाताने कलर दिलेला आहे. खूप छान अशी मूर्ती आहे आणि साहेब त्याला किती गाडी क्लीन ठेवतात बघा. इकडे ट्रॉफिक जाम आहे, खूप असं क्लीन ठेवतात गाडीत. असं लक्ष्मी आहे त्यांची म्हणून एवढं जीव लावते त्याच्यावर, काय सांगू शकत नाही एवढं. नको बाळा, ब्राईटनेस कशाला वाढवते. ट्रॉफिक बघा किती जाम आहे इथं. सिग्नलला आलोय, फाईव्ह नाईन चौकात आहे आम्ही आता. आणि तुम्हाला पाणी दाखवते, रोडला इतकं घाण पाणी जमा झालेलं आहे, इतकं पाणी म्हणजे काय सांगावं.
म्हणून आम्ही सांगितलं,
लोहगावच्या बस स्टॉपला तर आहे ना गुडघ्या एवढं पाणी होतं, गुडघ्यावर.
कारण आम्हाला ब आम्हाला बसने यायचं नव्हतं बरं. नवरा आहे गाडी आणायला.
हो पण तुमचा तुम्ही कशाला तुमचा एक हेलपाटा वाचवला आम्ही, माहिती का?
हो ना.
आम्ही बसने आलो माहिती की आम्हाला त्रास होतो तरी आम्ही बसने आलो.
हम्म, तेच माझ्या लेकराचा त्रास पाहूनच गाडी काढली ना मी पण.
हम्म हो, आणि त्या सरांनी पण गाडी न्यायला परमिशन दिली, नशीब म्हणायचं आपलं चांगलं.
हम्म.
हे बघा सगळीकडे जाम आहे, सगळीकडे जाम आहे. आणि पाणी वसरलं दिसतं अहो पाणी इथं मगाशी लय होतं,
गोवा सरणारच ना. रॉबर्ट असल्या पाऊस, रॉबर्ट असल्या पावसात गेलाय तिकडे मुंबईला.
पाऊस जरा कमी झाला ना. कशाला गेले?
काय माहिती.
व्हिडिओ.
स्टेटस ठेवलं मी तर स्टेटस बघत नाही त्या बेकाऱ्याचं.
अरे अरे व्हिडिओ चालू आहे. ते काय बघतंय व्हिडिओला, काय नाही बघत. आहे बघा रोडला पाणी आहे, आहे कुठं वसरले नाही वसरले, इथं आहेच पाणी एवढं.
एवढं पाऊस असून पण काकडे ह्याला गेलता नारायणपूर.
अरे बापरे, गुरुपौर्णिमा होती ना. हे बघा आज गेले का गुरुवारी.
होय, आज कुठं गुरुपौर्णिमा? ते जर गुरुवारी जातात, आज जर जर गुरुवार.
हे बघा पाणी बघा, त्या गाडीचे टायर अख्खे पाण्यात डुबते ती.
बघा ना किती पाणी आहे बघा. अरे बाप.
हे बघा पाणी बघा
थार किती उडवत गेली.
हो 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 हो, किती पाणी.
हे तर अडकलं होतं बघा त्या एका बाबाचं ते हेल्मेट असं मानच लचकले गेले
हम्म.
कमी झालं बघा.
त्याचे.
इथं थोडस खड्डा दिसतं, तिथं पाणी भरपूर साचतंय.
हो, खूप पाणी म्हणजे पाऊस त्या मानाने खूप आहे.
रोडला बऱ्याच जागी असं पाणी साचलेलं आहे.
खूप पुण्यात पाऊस खूप आहे, खूप पाऊस आहे, पाऊस खूप आहे, खूप पाऊस आहे, पाऊस खूप आहे.
पुण्यातच नाही सगळीकडे म्हणतात ना.
आवाज आले, आवाज आला लगेच.
हा, सीट बेल्ट लाव ना बाळा.
तर आता आपलं सोना काकू
<laughs>
सोना काकू आणि भागुबाई म्हणून आपले जे कॉमेडी व्हिडिओ येणार आहेत, एक ऑलरेडी काढलेला आहे. तर आपल्या ह्या कॉमेडी व्हिडिओ कशा आहेत ते कमेंटमध्ये नक्की सांगा. सोना काकू आणि भागुबाई म्हणून व्हिडिओ येणार आहेत आपले. आपल्याला काय लोकेशन वगैरे कुठं जाणार नाही, आपण आपल्या घरातच काढणार आहे. त्यामुळं म्हणजे काय म्हणतात ते लोकेशन नाही आहे म्हणून वगैरे सपोर्ट कमी करू नका, जे आहे तसा सपोर्ट राहू द्या.
तर नक्कीच कॉमेडी व्हिडिओ बघायला विसरू नका. सोना काकू आणि भागूबाई म्हणून आता आपले कॉमेडी व्हिडिओ येणार आहेत, तर कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कशा असतात आणि त्यात सोनाबाईचं कसं चाललेलं आहे आणि भागूबाई.
त्यात त्यात आमचा गिरीश दादा पण ऍड होणार आहे.
हा, गिरीश दादा पण ऍड होणार आहे. गिरीश दादा आमचा काय वेगळ्या नावाने ऍड करू आम्ही त्याला पण. आता सध्या तर सोना काकू आणि भागूबाई म्हणून कॉमेडी व्हिडिओ टाकणार आहोत. तर बघा आता हे बघा एअरपोर्टचा रस्ता आहे. एअरपोर्ट गेलं पाठीमागं, पण हे लोहगावला जायचा रस्ता आहे.
नाही, राईट हँड साईडला, राईट हँड साईड. बघ सोना, तू इथं बघ. हा, सकाळीच बंद केलं.
हे कलवडला ते विहीर आहे ना तिथे एक पुढं नाही का आपण बघितली होती बघा, पाणीला तंब भरलाय म्हणून इकडं इकडं हे कलवडला रस्ता जातोय बघा.
हा हा
तर इथं रस्ते बंद करून ठेवलेले आहेत. हे बघा खड्ड्यात पाणी खूप भयंकर आहे ना.
बघा पाणी. हो, खूप पाणी सर.
तर ऑफिसमध्ये ते ऑफिस आहे कुठलं तर नाही का, त्याच्यामध्ये पाणी बाहेर लागले गाड्या आणि लोक चालत जाणारे जातात.
हा, हे काय गाड्या बाहेर, गाड्या बाहेर लागल्या.
आता काय करणार आहे, राहायला लोक तिकडे आहेत म्हणल्यावर.
अं, आता मी फेमस साडी सेंटर पास सोडतो तुम्हाला. मला काय वाटतं.
फेमस साडी सेंटरमध्ये सोडणार आहेत आपल्याला.
हम्म.
हे बघा हे एअरपोर्ट मधनं पण पाणी यायला लागले बरं का.
हो हो,
इथं पण तळ साठायची शक्यता आहे. हे बघा भरलंय हे.
लवकरच येऊ का ना घरी मग.
हा ना, पाणी साठालय त्याला सांगा.
चला,
नाही होय, कामावर नाही, गेटवर सांगा लवकर जाणार आहे आम्ही.
मला रिचार्ज नाही राव.
एवढे पाचशे पाचशेचे बंडल आहे ती. ऐ पैसा पैसा करती तू क्यों, पैसा से क्यों मारती है.
हे काय करलंय, दारू पिले काय कळणार बाबा.
रिक्षावाला ना खडंग बडंग खडंग बडंग.
हा, ओके ओके, इकडे येते.